नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. आज पण बाहेर मस्तपैकी धुकं पडलेलं होतं. बघूनच म्हटलं आजचा दिवस एकदम भारी जाणार, फ्रेश जाणार. आज ड्युटी होती 7:30ला, कारण की आज महात्मा गांधीजींची जयंती होती, त्यामुळे एक छोटासा प्रोग्राम होता. मग काय वातावरण बघून निघालो 1 2 1 2 1 2. पोहोचल्यावर प्रोग्राम अटेंड केला. 10:30ला घरी येऊन हिंदवीसोबत मस्तपैकी एन्जॉय केला, मस्ती केली, कारण की तिला पण आज सुट्टी होती. मग काय अचानक आठवलं, अरे बाप, मला तर डीमार्टला जाऊन 2 वस्तू घ्यायच्या आहे. मग काय लगेच भारतला कॉल केला आणि त्याची वाट बघत बसलो. साहेब आवरत होते. मग काय बिचारा धावत पळतच आला. फिर निकले हम दोनों मामा और भांजे मंजिल की ओर. पोचल्यावर आधी त्यांनी आमचे मस्त स्वागत केले. मग काय सर्व पूर्ण मॉल फिरून मग वस्तू बघतच होतो, पण काही वस्तू भेटल्या नाही ज्या पाहिजे होत्या त्या. आणि ह्या 4 वस्तू घेऊन आलो, लावला 1000 रुपयाला चंदन. मग परत निघालो घरी जायला. घरी जाऊन जेवण करून आराम करून क्लासवर जाऊन क्लास घेऊन मग जिममध्ये गेलो. जिममध्ये आज बॅकचा वर्कआउट केला. आजचा दिवस मस्त गेला. Bye bye.